जय शिवराय, जय श्रीराम. जन्मदिनानिमित्त आपण दिलेल्या शुभेच्छा या पुढच्या शिवछत्रपतींच्या आणि भगव्याच्या कार्यासाठी सदिच्छा आहे असं मी मानतो. त्यामुळे या सर्व शुभेच्छांना वैयक्तिक पातळीवर देखील धन्यवाद व्यक्त करून सार्वजनिक ठिकाणी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शंभू चरित्रामध्ये पुढचं त्या ठिकाणी आपला हा विषय पाहताना औरंग्या 8 लाखाची फौज घेऊन दख्खनमध्ये आला आणि 8 लाखाची औरंग्याची फौज 8 वर्ष हिंदवी स्वराज्याविरोधात, शंभूराजांविरोधात लढत होती. परंतु 8 वर्षामध्ये ना एक गड, ना किल्ला, ना मुलूक, ना प्रदेश औरंग्याला त्या मोगली फौजेला जिंकता आला. म्हणजे ज्या औरंग्याला अख्ख्या हिंदुस्थानात झटपट विजय मिळत गेले, त्या औरंग्याला 8 वर्षामध्ये 8 लाखाच्या फौजेला एकही विजय शंभूराजांच्या विरोधात त्याला मिळवता आला नाही. यामध्ये शंभू छत्रपती काय होते हे सगळं स्पष्टपणे दिसून येतं. त्यांचं नेतृत्व काय होतं, किती त्या ठिकाणी रणधुरंधर शंभूराजे होते हे या ठिकाणी स्पष्ट होते. त्यामुळं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे अवघ्या 32 वर्षाच्या आयुष्यामध्ये 140 लढाया लढले आणि इतिहासामध्ये त्यांची नोंद आहे का 140 पैकी 140 लढाया जिंकणारा एकमेव राजा ते म्हणजे शंभूराजे. जय शंभूराजे.